ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत कुसूर येथील श्री स्वामी समर्थ महाराज विसावा मंदिर या मंदिराचे प्रमुख विश्वस्त ह ब प श्री तुकाराम महाराज दुराफे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर येथील नांदूर खंदरमाळ या गावामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज दरबार या नवीन मंदिराच्या वास्तुशांतीनिमित्त हवनयुक्त ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करण्यात आले.
स्वामी समर्थ, ओम श्री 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 स्वामी.
व त्याचबरोबर मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज दरबाराचे प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न झाला. त्यावेळी देखील आलेल्या स्वामी सेवेकऱ्यांकडून एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री
या दोन्ही झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
ब्रह्म सनातन स्वामी साक्षात गुरुदत्त, चराचरी भरला सद्गुरु ओतप्रोत.
गुरुलीलेचा लागे कवणा न अंत,
गुरुलीलेचा लागे कवणा न अंत.
दीनोद्धारक स्वामी स्वामी भक्त त्राता,
दीनोद्धारक स्वामी स्वामी भक्त त्राता. जय देव जय देव दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता. अगाध तुझी थोरवी प्रभु त्रिभुवनी तव सत्ता. जय देव जय देव स्वामी समर्था, जय देव जय देव स्वामी समर्था.
गंध केशरी भाळा गळा रुळती माळा, दिव्य तेज तनुवरचे दीपवितसे डोळा.
गंध केशरी भाळा गळा रुळती माळा, दिव्य तेज तनुवरचे दीपवितसे डोळा.
वट.